नमस्कार, स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या या यूट्यूब चॅनलवरती. अशोक सराफ मामा कसे झाले? अशोक सराफ म्हणजे मराठी चित्रपटसृष्टीतील अचूक विनोदी बुद्धी असलेलं व्यक्तिमत्व. विनोदाचा बादशाह म्हटलं तर अशोक सराफ यांचं नाव प्रकर्षाने समोर येतं. अशोक सराफ यांची ओळख भारतीय चित्रपट, रंगमंच अभिनेता आणि विनोदी कलाकार म्हणून ओळखली जाते. आजवर त्यांनी अनेक मराठी भाषेतील चित्रपट आणि रंगमंचावर मुख्य भूमिकेत तसेच हिंदी भाषेतील चित्रपट आणि TV मालिकांमध्ये सहाय्यक भूमिका साकारल्या. पांडू हवालदार या चित्रपटासाठी महाराष्ट्र सरकारचा त्यांना पुरस्कारही प्राप्त झाला. अशोक मामांचा हा प्रवास 1980च्या सुमारास मराठी चित्रपटांमध्ये मुख्य नायक म्हणून सुरू झाला. अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर आणि महेश कोठारे यांनी 1985 पासून मराठी चित्रपटसृष्टीत विनोदी चित्रपटांची लाट निर्माण केली, जी एक दशकाहून अधिक काळ टिकली. त्यांना एक डाव भूताचा, धूमधडाका, गंमत जम्मत आणि अशी ही बनवा बनवी, वजीर या चित्रपटांमध्ये त्यांनी मुख्य भूमिका साकारली. पूर्वी कोल्हापूर आणि आसपासच्या परिसरात चित्रपटाचं शूटिंग हे बऱ्याच वेळा व्हायचं. त्या काळी अशोक सराफ यांच्या सिनेमाच्या सेटवर एक कॅमेरामॅन होते. कॅमेरामॅनची मुलगी बाबा मला सेटवर तुमच्याबरोबर यायचं आहे असा हट्ट करायची आणि हे कॅमेरामॅन आपल्या मुलीचा हट्ट पुरवण्यासाठी तिला सेटवरती घेऊन जायचे. तिथे त्यांची ओळख अशोक सराफ यांच्याशी झाली. कोल्हापुरातल्या आपल्या जवळच्या माणसाला आदरपूर्वक आणि प्रेमाने मामा म्हणायची पद्धत आहे. ही मुलगी अशोक सराफ यांना मामा म्हणायची. कोल्हापूरमध्ये बऱ्याच वेळा चित्रीकरण व्हायची, त्यामुळे स्थानिक लोकही खूप असायची. मग ती पण अशोक सराफ यांना मामा म्हणू लागली. अशा तऱ्हेने अशोक सराफ यांना अशोक मामा असं म्हणायला लागले. तेव्हापासून अशोक सराफ यांच्या आणि त्यापेक्षा लहान मोठी असलेली सिनेमासृष्टीतली सगळी लोक अशोक मामा म्हणायला लागली. माणसांमध्ये एखादं नातं हे त्याच्या संवादातून तयार होतं. म्हणजे अगदी आपण रस्त्यावरून चालत असताना कोणी वृद्ध व्यक्ती दिसली तर आपण आजोबा म्हणतो किंवा आपल्या वडिलांच्या वयाची इतकी असेल तर तिला आपण काका असं म्हणतो. तर अशोक मामांबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.